नमस्कार, मी सोनल बशिरे, the panther टाइम्समध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आज उल्हासनगर आणि कल्याण यांना जोडणाऱ्या रस्त्याचा जो पूल होता त्याचं आज लोकार्पण करण्यात आले. या लोकार्पण करण्यामध्ये खासदार श्रीकांत शिंदे, आमदार गणपत गायकवाड आणि आमदार कुमार आयलानी यांच्या हस्ते आज याचं लोकार्पण करण्यात आले. आजच्या या लोकार्पण कार्यक्रम सोहळ्यामध्ये आमदार कुमार आयलानी यांनी वेगवेगळ्या गोष्टीची माहिती दिली आणि कशा प्रकारे उल्हासनगर शहरामधील जितके रस्ते होते रस्त्यांचे काम करण्यात आले, वेगवेगळे विकास कामं करण्यात आले, याबद्दल त्यांनी माध्यमांशी बोलताना सविस्तर माहिती तर दिलीच, परंतु येणाऱ्या काळामध्ये उल्हासनगर शहरातील जो अनेक विकास कामे थकलेली आहेत ती कामे देखील फडणवीस आणि शिंदे सरकार यांनी जे शहरातील धोकादायक इमारतीबद्दलचा जो कित्येक वर्षाचा जो मुद्दा थकीत होता त्या मुद्द्यावरती GR काढून त्यांनी लोकांना एक प्रकारे चांगली दिवाळीच्या नंतरची दिलेली ही चांगली भेट होती, नवीन वर्षासाठी ती भेटच होती, त्याबद्दल त्यांनी सविस्तर माहिती दिली. या प्रसंगी येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळे विकास कामे केली जाईल याची देखील त्यांनी ग्वाही दिली.
शांतिनगर एरिया में शांतिनगर से लेके कल्याण को जोड़ने वाली एक ब्रिज का आज यहाँ पे हमारे आदरणीय खासदार श्री श्रीकांत शिंदे साहब, आमदार गणपत गायकवाड़ साहब और मैं तीनों ने मिलकर इसका ब्रिज का उद्घाटन किया है. ये ब्रिज जो उसके बाजू में एक छोटी सी ब्रिज बनी हुई थी, वैसे ही पैरेलल में दूसरी ब्रिज बनाई है जिसका करीबन 5.25 कोटी के आसपास में खर्चा हुआ है. हमारा लक्ष्य है कि उल्हासनगर का विकास कार्य करना. अभी ये शांतिनगर कल्याण एरिया का ब्रिज बनाया है, इसके बाद में हम लोग शहद को उल्हासनगर से जोड़ने वाली, जो कल्याण से लेके शहद से जोड़ने वाली एक नया ब्रिज का आने वाले दिनों में उद्घाटन करेंगे और वो ब्रिज का भूमि पूजन करके जल्द से जल्द वो भी तैयार हो जाएगा. और शहर के जो विकास के लिए हमारे आदरणीय चीफ मिनिस्टर एकनाथ राव शिंदे और डिप्टी चीफ मिनिस्टर देवेंद्र फडणवीस साहब ने उल्हासनगर के लिए जो धोखादायक बिल्डिंगों को रेगुलाइज करने के लिए जो हमें सौगात दी है गुरुवार को, मैं उनका दोनों का तहे दिल से शुक्रिया अदा करता हूं, जिन्होंने बरसों के बाद हमारी जो सुनवाई थी वो आज पूरी की है. उसमें कुछ जो अमेंडमेंट है वो जल्द से जल्द भी करा के GR की कापी हम शहर के लिए लाएंगे. उसके अलावा मैं हमारे खासदार साहब श्रीकांत शिंदे जी खड़े हैं, तो हम एक ही विनंती करते हैं, उल्हासनगर के जितने भी डामरीकरण के रोड हो उसको सबको सीमेंट कांक्रीकरण रोड के लिए फंड्स के लिए मैं उनको रिक्वेस्ट करता हूं आप सबके माध्यम से कि उल्हासनगर के जितने भी रास्ते डामरीकरण के हैं वो सीमेंट कांक्रीकरण के हो. आज ये हमारे छोटे CM है, वो बड़े CM ने भी बोला है.
मैं सीएम, छोटे सीएम को रिक्वेस्ट करता हूं पूरे उल्हासनगर की तरफ से कि उल्हासनगर के लिए जो जो जरूरतें हैं, चाहे
श्रीकांत शिंदे साहब आगे बढ़ो,
उल्हासनगर रेलवे स्टेशन या उल्हासनगर के विकास के लिए ऐसा सुनहरा मौका हमें वापस मुश्किल है मिलने का। इसके लिए इनको भी कंटिन्यूटी यहाँ पे खासदार बन के रहना है और चीफ मिनिस्टर साहब को भी कंटिन्यूटी चीफ मिनिस्टर बन के रहना है। तो इस शहर के विकास के लिए एक लकी शहर है आप दोनों के लिए। धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र।
उल्हासनगर शहरातील एक प्रकारे जे कुमार आयलानी आहेत हे सातत्याने वेगवेगळे विधान करतात आणि एक प्रकारे मनोरंजन देखील करतात, त्यामुळे शहरामध्ये आशा तर पिकतोच. आज त्याचप्रमाणे त्यांनी आज एक असं वक्तव्य केले की ज्यामध्ये त्यांनी खासदार श्रीकांत शिंदे यांना छोटा सीएम असं त्यांनी विधान केलेलं आहे. शहरातील जनतेला हे समजणे एकदम अशक्य झालेले की कुमार आयलानी असे सातत्याने वेगवेगळे विधान का करतात, कारण त्यांना पूर्णपणे चांगलं माहिती की ते काय बोलतात, परंतु सातत्याने त्यांनी आपल्या वरिष्ठांची मर्जी राखण्यासाठी वेगवेगळे अशी विधानं करतात की जेणेकरून ज्यांच्यासाठी विधान केले त्यांना देखील माध्यमांच्या समोर येऊन त्याबद्दल एक प्रकारे माध्यमांना वेगवेगळ्या विषयावरती त्यांना माहिती देणं भाग पाडलं जातं. कुमार आयलानी हे असे सातत्याने का करतात असा विचार शहरातील जनतेने देखील आता प्रश्न निर्माण केलेला आहे. कुमार आयलानी हे सातत्याने वेगवेगळे विधान करतात. मागच्या वेळेस त्यांनी फडणवीस यांना पंतप्रधान म्हणून बोलले होते. त्याच्यानंतर उल्हासनगर शहराचे अध्यक्ष जमनू पुरस्वानी यांना महाराष्ट्राचे अध्यक्ष बनवले होते. मध्यंतरीच्या काळात देखील त्यांनी वेगवेगळे असे विधान करतात आणि एक प्रकारे शहरामध्ये ते एक मनोरंजनाचं साधन देखील होतात. परंतु अशा सगळ्या गोष्टी ते सातत्याने का करत आहेत याबद्दल आता त्यांनी स्वतः देखील आत्मचिंतन करणे अत्यंत गरजेचं आहे. लोकार्पण करण्यासाठी मुख्य अतिथी म्हणून आलेले खासदार श्रीकांत शिंदे यांनी आज आपल्या विकास कामाचा पाढा संपूर्ण शहराला वाचून दाखवला, ज्यामध्ये कित्येक रखडणारी जी कामं केली त्यांनी शिंदे आणि फडणवीस सरकार यांच्या माध्यमातून केलीच आहेत, परंतु येणाऱ्या काळात देखील वेगवेगळी कामं जी रखडलेली आहेत ती कामे त्यांनी पूर्णपणे करून देण्याचा ग्वाही दिलेली आहे. तसेच त्यांनी सांगितलं की कशा प्रकारे आतापर्यंत जी काही कामं थांबली होती किंवा शहरातील जे GR थांबला होता हे कशा प्रकारे फडणवीस सरकार आणि शिंदे सरकार यांनी लोकांसाठी एक उपलब्धता करून दिलेली आहे हे देखील त्यांनी सांगितलं आहे. येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळे विकास कामं ते पूर्ण करून देणारच आहेत, परंतु ज्या काही समस्या राहिलेल्या आहेत त्याबद्दल देखील काम करण्याची ग्वाही त्यांनी दिलेली आहे. याच प्रसंगी त्यांनी कुमार आयलानी जे वक्तव्य केलं होतं की छोटा सीएम म्हणून त्यांना जे बोललं होतं त्याबद्दल देखील त्यांना माध्यमांना पुढे येऊन त्यांना सांगू लागले की असं काही नाही आहे, मी खासदार आहे आणि काही कार्यकर्ता म्हणून काम करतो, हा त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे जो त्यांनी दाखवला आहे.
केलं त्याच्यावरती जास्त गंभीरतेने तो विषय जो आहे तो आपण घेऊ नये की ज्यांनी जो उल्लेख केला माझ्याबद्दल आम्ही एक कार्यकर्ता म्हणून काम करतोय बाळासाहेबांच्या शिवसेना पक्षामध्ये. आमचे जिल्हाप्रमुख इथे आहेत आणि मुख्यमंत्री महोदय जे आहेत हे राज्याचं गाडा जो आहे हा चांगल्या प्रकारे हाकण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी करतायत. राज्यासाठी चांगले चांगले निर्णय जे आहेत हे या ठिकाणी घेण्याचं काम जे आहे हे माननीय मुख्यमंत्री महोदय आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री महोदय दोघेही करतायत. राज्याचे हिताचे गेल्या 5 महिन्यांमध्ये अनेक असे निर्णय घेतले, शेतकऱ्यांसाठी घेतले, त्याचबरोबर ज्येष्ठांसाठी घेतले, युवकांसाठी घेतले, इन्फ्रास्ट्रक्चरसाठी घेतले. हे मोठे मोठे निर्णय जे आहेत ते गेले कित्येक वर्ष जे आहेत ते निर्णय झाले नव्हते. हे निर्णय घेण्याचं काम जे आहे ते या दोघांनी घेतलेलं आहे. आणि ह्या उल्हासनगरसाठी आत्ता आपण जसं या ब्रिजचं उद्घाटन केलं तसंच या उल्हासनगरसाठी आत्ताच मला वाटतं 150 कोटीचं टेंडर देखील फ्लॅट झालेलं आहे. अनेक रस्त्यांचं कामं जे आहेत ते या ठिकाणी चालू आहेत. आपण जर पाहिलं असेल की गेल्या आठवड्यातच मी आणि आमदार गणपत शेठ गायकवाड दोघांनीही जे आहेत कल्याणमधील अनेक रस्त्यांचं जे आहे ही पाहणी आणि भूमिपूजन त्या ठिकाणी केले, ज्यांचं कॉन्क्रिटीकरण करायचं आहे. आणि त्याचबरोबर आज उल्हासनगर असेल, अंबरनाथ असेल, या पूर्ण या कल्याण लोकसभेमधील जे जे रस्ते आहेत, जी जी कामं आहेत ते ते कामं करण्याचं काम देखील नक्कीच येणाऱ्या काळामध्ये या सरकारच्या माध्यमाने होईल. याच्या अगोदर देखील जे आहे 360 कोटी रुपये जे आहे ते कल्याण डोंबिवलीला देण्याचं काम केलेलं आहे. 150 कोटी रुपये उल्हासनगरला, एक 100 कोटीपेक्षा जास्त निधी जो आहे तो अंबरनाथला रस्त्यांसाठीच दिलेला आहे. आणि अनेक अशी कामं जी आहेत ही कामं येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळतील आणि जी राहिलेली आहेत तीही नक्कीच या सरकारच्या माध्यमाने जितका निधी लागेल तितका निधी देण्याचं काम जे आहे ते माननीय मुख्यमंत्री महोदय नक्कीच या ठिकाणी करतील. आणि आपल्याला माहितीच आहे की परवाच विधानसभेमध्ये जे आहे हे विधानसभेमध्ये जो उल्हासनगरच्या अनधिकृत इमारतींचा विषय आहे तो इमारतींचा विषय जो आहे तो माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी.